नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर काल मी बोलली होती की आपल्याला कांद्याची गाडी भरायची, आज भरायची होती सकाळी, पण रात्रीपासून इतका प्रचंड पाऊस चालू होता, इतका पाऊस झाला. तर पाऊस म्हणजे दुपारपर्यंत चालू होता चांगला, दुपारपर्यंत पण भरपूर असा पाऊस झाला. हे बघ, वावरातलं पाणी पण कसं दिसतंय. त्यामुळे काय कॅन्सलच केलं. आपलं पत्र्याचं शेड जरी आहे तिथं, पण फवारे वगैरे आजूबाजून लागतं, त्याच्यामुळे काही चाळ फोडलीच नाही. म्हटलं गारवा लागेल आणि विनाकारण कांदे सादळायचे, त्याच्यामुळे मग काही ते केलंच नाही. आणि दुपारचा जसं पाऊस उघडला आहे तशी हवा सुरू झाली, तर हवा काही बंद व्हायचं नाव घेत नाही, इतकी हवा चालू आहे. तर बाकीच्या ठिकाणी भरपूर असे ढगफुटी वगैरे सगळीकडं झालं आहे. भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान वगैरे पण झालं आहे, सोयाबीन याचं त्याचं. तसं आपल्याकडे काही अजून झालं नाही, इथे आजूबाजूला तरी कुठंच नाही झालं. इथे जवळच्या आजूबाजूच्या गावांना पण नाही आणि आपल्या गावात पण नाही, ते एक बरं आहे. तर वातावरण अजून पण आहे, असं वाटतं येईल रात्री. तर रात्रीपासून होता पाऊस, तो पण प्रचंड. आणि पिकं वगैरे मस्त डोलायला लागले आता. तुम्ही आपली कालची सोयाबीन तर बघितलीच, किती जबरदस्त झाली. हे बघा, माझ्या डोक्याच्या वर मका निघून गेले आता. आणि मी मक्यातून का बरं चालले, तर चालले आता इव्हनिंगचा टाईम झाला आपला घास कट करायचा. तर पहिले आता घास कटिंग करून घेतो. मला का बरं नाही येऊन दिलं हो? अरे बघ, हे पहिले चालू होते आणि घासामध्ये किती पाणी तुंबले दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, घासातलं पाणी सांगते किती पाऊस झाला. तर पाऊस झाल्यानंतर पूर्ण पाणी जे आहे ते सगळ्या वावरांचं खाली आपला जो फार्म जवळचा रस्ता आहे त्या रस्त्याला खाली निघतं, पण तसं काही निघालं वगैरे नाही. हे बघ, घासामध्ये काही घास वाटत नाही राहील म्हणून सगळे खालचे मूळ जे आहे ते सडून जातं त्याचे. पूर्ण पाण्यामध्येच अर्धा घास जो आहे ते अर्धा वापा पाण्यातच आहे. लागले का तुम्ही घास कापायला? माझं खुरपं कुठं?
तर हे बघा, सकाळी चारा पाणी केलं नव्हतं, म्हणजे केलं म्हणजे कोरडी कुट्टी आणि खुराक वगैरे टाकून दिला होता. म्हणजे जे हिरवं असतं ते काय आणलं नव्हतं त्यांना, कारण की पाऊसच इतका जोराचा चालू होता, आणायला कधी जाणार. त्याच्यामुळं आता डायरेक्ट गव्हाण भरूनच आणलं. हे बघ. चांगले तुटून पडले त्याच्यावरती आता. लकी बघा इकडं मस्त तोंड पुढं काढून झोपलाय. लकी, त्याला लगेच कळतं ना. तर हे बघा, वरती आल्यानंतर निसर्गरम्य वातावरण बघायला इतकी मजा वाटते, काय सांगावं. इतकं भारी वारा चालू आहे आणि वातावरण पण इतकं मस्त झालेलं आहे. हे बघा, इकडचं पण पूर्ण असं सगळीकडं मस्त मस्त हिरवं हिरवं झाली आहे. तर मी घास कट करून आले आणि डायरेक्ट वरती आले, त्यामुळे मी पाणीसुद्धा नाही पिले, त्यामुळे माझी तोतरी वळायला लागली आहे. चला, मी आता पहिले पाणी वगैरे पिऊन घेते, इतका दम वगैरे पण लागला मला. तर हे बघा, इकडच्या साईडचे जे आहे लिंब वगैरे मस्त डुलत आहे, भारी हिरवं हिरवंगार झालंय सगळीकडे मोसम असं. हे बघा, इकडे शेळ्यांचं जे आहे ते काय म्हणता सुबाबूळ इतकी भारी मोठी झाली. तर एवढी उंच तोडणार कशी, तर तिला खाली वाकवूनच तोडावं लागते. तर देवकी वहिनी त्याच नेत असते, अजून आपल्याकडे शेळ्या नाही त्यामुळे. हे बघ, हे इकडच्या याला पण आहे सुबाबूळ त्या लाईनला. इकडे नारळी वगैरे आपली.